आगे। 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 गेले अर्धा दिवस झालं लोकसभा देशातील सर्व स्वप्न आहे लोकसभा चालू आहे तुम्ही बघता देशामध्ये भारतीय जनता पार्टीतून सोडून सर्व खासदार एकवटलेले आहेत आणि ते खासदार दररोज लोकसभेमध्ये एकच मागणी आहे पुलगामा हल्लामध्ये जो हल्ला झाला त्याचे आरोपी आज सगळ्यात मिळाले नाही ऑपरेशन सिंदूर काजावाजा करताय उत्तर पाहिजे तुम्ही बघा गोवालेच भाषण बघा सावंतजीचं भाषण बघा प्रियंका गांधींचं भाषण बघा आपल्या खासदार तींच भाषण बघा ह्या लोकांनी कुठेही सैनिकांना अप्पान असं बोललेलं नाही जे सोलापूर शहरामध्ये सासू आणि सावाईचं आंदोलन सा झालं देवेंद्र कोटे जे आंदोलन केलं त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कुठेही अध्यक्ष दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे दुसरे कोणी आमदार दिसत नाहीत मला वाटलं ते सुधारले असतील आमदार झाले असतील पण आणखी ते पालिश येते मला वाटतय तुम्हाला जर तई बोललं काल नसेल तर इकडे या आम्ही तुम्हाला सांगतो ताई काय आहेत बोललेल्या देशामध्ये काल भाषण देशामध्ये तरी वाहवा झाली हे बहुतेक यांना पचलं नाही वाटत परिवाराला त्यामुळे वेगळं आंदोलन तर मी शहरामध्ये करतो असं दाखवण्याचं बालिशपणाचं त्या ठिकाणी कारनामा करण्याचा देवेंद्र फोटे आणि त्यांच्या सासूने ह्या ठिकाणी प्रयत्न केलाय त्यांच्या मध्ये शिंदे साहेब असतील तई असतील किती विष आहे ते विष काम देवेंद्र आणि त्यांच्या परिवाराने या ठिकाणी केल्यासारखं काय कि लोकसभेमध्ये येऊन मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे जे अपेक्षित आहे ह्या जनतेला ह्या देशातल्या लोकांना अपेक्षित आहे तुला संसद भवन चालू आहे तुम्ही बाहेर देशामध्ये फिरता हो तुम्ही देश वाऱ्यावर सोडता आणि परदेशी करता देशामध्ये काय हा लोक हे बघा म्हणून हे खऱ्या अर्थ त्या ठिकाणी भाषण चालू ऑपरेशन सिंदूर मध्ये अध्यक्ष सैनिक आहेत त्यांचा सन्मान त्यांचा उंची वाढवून त्यांनी भाषण केलेलं आहे आणि देशातल्या लोकांना नागरिकांना कळावं मोदींनी उत्तर द्यावं अनेक खासदारांनी त्या ठिकाणी भाजपचं आंदोलन झालं एकंदरीत भाजपचं भाजपाचं आंदोलन झालं गाडवाच्या जे काम आहे ते गाडवा सारखा असं एकंदरीत संबोधन केलं गेलं ते स्वच्छ आहेत त्यांना आता इथे चपलीनी तोंडावर चपऱ्यात बसलेले आहे आमच्या महिलांनी त्यांना चपलीनी तोंडावर आणलेले आहे ह्याच्या पुढं कोण आपलं हो बाकीचे जे आमदार आहेत शहराचे अध्यक्ष आहेत नगरसेवक आहेत ते असं वचावचा करत नाहीत तुम्हाला कुठेही कोंड खालायचं नाही चपले मार खालायचं हे सवय लागले तुम्हाला आणि म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने ठिकाणी विष वोगण्याचं बोलण्याचं काम करता त्यांचं भाषण ऐका कुठेही सैनिकाला त्यांनी अपमान पद नाही त्यांची मागणी आहे की मुख्य पंतप्रधान जी बघून फिरतात त्यांनी येऊन उत्तर द्यावं अशी आणि संपूर्ण देशातल्या खासदारची मागणी आहे तमाशा तरीच करतायत गेले वर्षभर झालं कुठलंही कार्य हँग करायचं जे जुने आमदार आहेत त्या आमदारला जे मी किती खरा आमदार आहे तुम्ही तर पण काँग्रेसचे पाणी भरलात शिंदे साहेब वगळता जर गोटेपारीवर काढलं तर ते काय करले असते सगळ्या सोलापूर शहराला माहित आहे त्यामुळे आपलं कोण सांभाळून देवेंद्र गोटेंनी बोलावं